दोघं एकाला भस्म दिलंय तर दाखवा. ते काय बी एम एस वाल्यांनी दिलेलं आहे. आणि बघा आता एक तर तुम्ही सगळ्यापासून जरा उशीर झाल्यावर आपण बघतो. हे काय आज आपण लवकर आलोय असंही काही थोडंफार कमी देतो. जरा त्यांना हे आणणार का जरा वाफ घ्या. पहिला काय करा, वाफ घ्या. कप तयार झाला, कप फुटत नाही, कप फुटत नाही, तो वाफ घ्या. पहिला गेल्या आणि जरा उघडे नाही. हा ओके. त्यांनी पहिला एक वेळा ऑपरेशन केले, दुसऱ्या वेळी पॉझिटिव्ह पेशंट दाखवले. कोण आले तुमच्या घरात? कोण आहे का? या घाल मास्क घाल, तू तू घेते घे, मास्क घे. तो आत बसला इथंच हो आई कोण आहे? हो आई ही इकडलं बसतो म्हणून बोलून तंबाखू द्यायची आणून थोडी तंबाखू द्यायची हो. पहिले सिगरेट बिगरेट ओढत होतं काय? बिडी आणि गांजा? तू बिडीच ओढले. ते सारखं असं करणे म्हणल्यावर बिडीवर आलाय. असं केलं असतं तर मग येत होतं चुकून घेतलंय म्हणायला. ये बा, हे उठ, उठ, ये पुढे ये, तू ये पुढं चल.
बघा, आई रेडिएशन दिलेलं आहे. रेडिएशनमध्ये रिपोर्ट बऱ्यापैकी चांगले आले, पण इथे एक थोडंसं एक डॉट थोडी सूज आलेलं आहे. इथे एक थोडी एक छोटीशी गाठ आहे तर पाठीमागे. जरा ते एकदा डॉक्टरला दाखवून बघा. त्यांनी रेडिएशन दिलेलं आहे, पस्तीस इंजेक्शन झालेले आहे, त्याचे झालेले आहेत. पण इथे एक थोडंसं इन्फेक्शन दाखवतं नॉर्मल आहे एकदम. आता ते कोणाला समजत नाही, पण मला काय माहीत नाही, पण त्याच्यात थोडं एक डॉट आला, त्याच्याबद्दल थोडं दाखवून घ्या. पण रिपोर्ट बऱ्यापैकी चांगले आहे. हां, आणि अजून बी तिखट खाऊ नका. अजून पोटाचं जे आहे ते निगेटिव्ह आलेलं नाही, ते पॉझिटिव्ह. हां, ते कॅन्सर आहे अजून पोटाला, पोटाला थोडं अजून इन्फेक्शन आहे, पण हे ते एक थोडं इन्फेक्शन आलं आहे. असू दे, असू दे, काय चाललंय असं जरा बसून घ्या, जरा सरासरी उभारून घ्या, प्रत्येकाला दिसेल असं राहावा. काय असं काय नाही, काय माझ्या बी काय मी अंगात येऊन बोलत नाही, काय नाही, आणि नशात पण बोलत नाही, काय नाही, शुद्धच बोलतो सगळं. आणि काय बारीक पण बोलत नाही, ऐकाय एवढं तेवढं बोलतो. हे बघा, होटाला आहे, होटाला आहे, हां होटाला आहे, तिखट तेवढं देऊ नका. अजून दोनदा आणून दाखवा, म्हणजे वटाचं पण थोडं नीट करता येत आहे. आणि बाबळीचं साल वगैरे असते की नाही, ते उकळून घ्यायचं, साल काढायची जरा झाडाचे, उकळून घ्यायचं आणि चुळा भरायचा, थोडं मीठ टाकायचं.
इथून ऐकत ऐकत
ते काय कॅन्सर नीट करत नाही, पण त्वचा ना त्वचा ते हार्ड बनवतं. ते रेडिएशन दिले की नाही, त्याच्यामुळे काय लय त्वचेला इन्फेक्शन झालेलं असते.
इथून ऐकत.
आणि ते हार्ड बनवल्यामुळे काय होतंय, इंद्रिय चव नसते कळत आपल्याला. आता चव कळायची बंद आहे, काय बी खाऊन बसायचं नुसतं, गिळायचं, गुटखा मारायचा, नुसता गुटखा मारायचा, दुसरा काय नाही. गुटखा म्हणजे तंबाखूचा नव्हे, हा प्यायचा गटका मारायचा. तसं नील देता येत नाही आहे अजून, रिपोर्ट पॉझिटिव्ह येतात, म्हणजे नील देता येत नाही. तुम्ही माझ्याकडे जर आला तरी बी याला नील देता आलं नाही आहे, नील नाही आलं यात, पॉझिटिव्ह आहे. पण दोन वेळा आणून दाखवा, हे ओटाचं आहे ना, आम्ही तुम्हाला थोडं वेल्डिंग मारून देतो. महिन्यात आलं तरी चालतंय, पण पहिलं ते काम करून घ्या. कुठून आलात? रेल्वेने येता येते की? बस बस नवीन काय रे- रेल्वेला पैसे रेल्वे घालत नाही. रेल्वे काय किलोमीटरवर आणलाय? पाय पडायला नसतं, किलोमीटरवर आहे. किती पंधरा डॉलर किती? आठ बा साडे आठ हजार आठशे बारा. आपण बघा आता हे तर एक काम करत नाही, ते काय कमवणार नाही, आणि याला घालत कुठलं बसायचं? रेल्वे नाही येतो.
कुठून आला बा? मेंदूचा प्रॉब्लेम आहे इकडे. होय, लहान मेंदूला फिट्स म्हणून रिपोर्ट आलाय. फिट्स येते, परत बसत नाही, नुसतं ओरडत आहे. आणि इथे येऊन गेल्यापासून जरा फिट्स कमी आलं, फिट्स कमी आलं. आणि इथे जरा सर्वांनी थोडं शांत राहा, जरा बसून घ्या. जेवढं बसेल ना तेवढं तुम्हाला दिसेल पण. बसा, दंगा करू नका. मग काय आलंय, फिट्स कमी आलंय. परत या या करून रातभर रडायचं, हे जागा व्हायचं ते पण कमी केलंय. म्हणजे आम्हाला एवढंच करायला आलंय आणि अजून फिट्स कमी येत आहे आणि ब्रेन डेव्हलप नाही येत. पण तुमचं मूल चालेल असं गॅरंटी देता येत नाही. आणि याची मेंदूचा प्रक्रिया चेक केल्यानंतर सत्तर टक्के झालेलं आहे. तुमच्या मुलाला प्रक्रिया मुलगी आहे काय? मुलगी सत्तर टक्केच आहे. आम्ही तुम्हाला शंभर टक्के रिपेअर करून देऊ शकत नाही. सत्तर टक्क्यामध्ये डेव्हलप करू होईल याची गॅरंटी देणार. तुम्ही सत्तर शंभर टक्के जर करायचं म्हटलं तर उद्या पोरगं शाळेला जायला पाहिजे, ते वाचायला बोलायला पाहिजे, मग ते नोकरीचा प्रयत्न करायला पाहिजे. शंभर टक्के त्याला म्हणतात हे होत नाही. हो, तुम्ही आम्ही काय तर खोटं बोलत बसणार नाही. आम्ही तुमच्या मुलाची फिट्स शंभर टक्के बंद केलेली आहे. आणि अजून पण एकदा दोनदा आणून दाखवा, बरंच डेव्हलपमेंट करून देतो. ते कुठे गेला? ते हुडकाय गेलं, ते तिकडेच गेला का? आले ते बस. कुठून आलात तुम्ही?
बारामती शेजारी डोंबावर
दोन्ही किडन्या फेल आहेत. किरटन आलंय बारा सहा सात किरटन आहे. बारा सातशे चुकले त्यांनी, पण बारा सातचं किरटन. आठवड्यातून दोन डायलिसिस. विरे आलाय, विरे आलाय एकशे सदोतीस सहा. विड्या पण जास्त आहे, म्हणजे युरिन होत नाही. हां, युरिक वाढलेलं आहे, युरिक वाढलेलं आहे आणि युरिक वाढून युरिनची पाईप कमजोर झालेली आहे असं मी म्हणत नाही, डॉक्टर म्हणतात. बोला की. आणि त्याचं इन्फेक्शन किडनी डॅमेज झाले असं रिपोर्ट केलं आहे. आतापर्यंत सहा चार पाच तेरा तेरा डायलिसिस झालेले आहेत त्यांचे. पावणे दोन महिने झालं खराब. बोला की काहीतरी हो. अहो आम्ही धनगराच आहे, आम्ही बारा के बारा राहतोय.
तरी गावात मेले का ते लय म्हणजे कसं झालंय, सगळी पावर काढून घेतलेली असते हो. नुसतं नामिनिक दिलेलं असतं गावात. एक कसं आहे, गाव आहे, शहर नव्ह. शहर असलं की नाही कसं असतंय, ह्या गल्लीतलं पाळलं की नाही पुढच्या गल्लीतलं सोडून दिलं जातं. हे गाव म्हणजे गाव आहे, गाव म्हणजे काही करायला येत नाही. तरी पण आता आपण एवढ्या लांब आलो असतोय, भावना दुखवणे तेवढंच भगवंताला हात जोडून त्याच्यावर वेळ आला तो गेला, पण आता आपल्यावर वेळ आल्या वाचायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत असतोय, पण ते सगळं दिलं जात नाही आम्हाला. लोन जरा कमी दिलं जातं, म्हणजे पावर कमी दिली जाते, लोन मिळत आहे. आणि मग हे रिपोर्ट असे आले. पण किडनी डॉक्टर काय म्हणतात, ते किडनीची साईज लहान झालेली आहे, एक आठ पॉईंट तीन एम एम आहे आणि नऊ चारची किडनी आहे, आपल्याला दहा एम एम किडनी लागते असं मी म्हणत नाही, डॉक्टर म्हणत. बोला की. हां, उजवी किडनी रफ आहे, डावी किडनी चांगली आहे. बोला की. त्यातनं बी मावा बिवा खात जावा, चांगलं असतंय. नाही का, कसं असतंय माहिती आहे का, कोण तर भेटायला आले नाही म्हणायचं ये येता येता घेऊन ये जरा पाचचं, पाच म्हणजे पन्नासचं, आता ते पाचचं बसत नाही, सगळे पाचची दारू होती पाहिजे. आता चहा पण दिना ते हलकत. पहिल्यांदा झालाय. जर दुसरी वेळ जर आमच्याकडे आला असेल तर थोडा फरक आहे, थोडा फरक. काय काय फरक आहे बघा. पोट साफ होत नव्हतं, पोट साफ व्हायला लागलं, पोटातला गॅस कमी आला, बरोबर. परत युरिन इन्फेक्शन झालं तर ते कमी आलं सदैव, बरोबर. परत बाथरूम चालू झालं, म्हणजे बाथरूम चालू झालं. म्हणजे आम्हाला दिलेलं सांगतो, मी काय तुम्हाला दिलेलं नाही. तुमचे पर बघा, मी काय तुम्हाला दिलेलं नाही. परमेश्वर तुम्हाला किडनी परमेश्वरानं घालवली असेल आणि धर्मसुद्धा परमेश्वर करतोय. मी तुमची किडनी घालवायला नाही आणि मी किडनी द्यायला सुद्धा नाही येत. हे मला बुद्धी दिली तर तुम्ही कुठं तर भगवंतावर विश्वास असेल तर त्याच्यासाठी मला बोलण्याची क्षमता दिली. म्हणजे मी काय महाराज बी नाही, मी लय गर्व करायचं नाही. तीन डॉक्टर झाले, दोन मेडिसिन, एक आयुर्वेदिक. करू नका आयुर्वेदिक करू नका, त्याचे रिझल्ट मला एवढे आलेले नाही, त्याच्यामुळे तर प्रॉब्लेम वाढला आहे. मी म्हटलो नाही, रिपोर्ट म्हणले हो. मी कोणाला तर कशाला म्हणू, ज्याचं त्याचं दुकान आहे ते चालवायला तर प्रयत्न करणार, कोणाच्या दुकानाचं कोणाला गुण येईल काय सांगता येत नाही. आपण त्याच्याबद्दल विरोध केला नाही, पण आपल्याला गुण आला नाही याचंही बोलतोय आपण. आता हे सगळेजण माझ्याकडे आले म्हणजे मी काय सगळ्याला नीट करणं असं काय नाही ना. आणि एखाद्या परमेश्वराने आणि कुठल्या महाराजकडे दिलं तर मी तकडे बी जायलाच पाहिजे. हे असं काही समजायचं नाही मी तुम्हाला देऊ शकतोय. निवड काय, मी त्या जगाचा मालक आहे का? नाही, मी माझ्या कर्माचा तेवढा मालक आहे.
ठीक आहे, पण पहिल्यापेक्षा फरक आहे. जरा गडबड करू नका, धावपळ करू नका, जरा शांत राहा. काय होतंय, मानसिक करून घेतोय आपण आणि आता मानसिक करून घ्यायचं वय राहिलेलं नाही, वळ वय राहिलेलं नाही, वेळ पण तसे नाही. जरा शांत राहा, तर सगळ्या काही गोष्टी हळूहळू कमी होतील. कारण युरिन चालू झाली, इन्फेक्शन कमी झालं आणि याच्यामुळे क्रिएटिनिन कमी येईल. तुम्ही एवढं करा.
ऑपरेशन आहे, पायाला सिस्टम
किडनी ट्रान्सफर करणार आहे
नाही आहे.
मग कशाचं ऑपरेशन
ते दोन कॅप टाकायला सांगितलं,
ते कॅप टाक. अरे मी तुला सांग काय, हे कॅप टाकून घ्यायचं, तूच टाकून घे. ते काय पस्तीस हजार रुपये छत्तीस हजार रुपये असेल ते सांगितलं
ते फ्रीमध्ये कसं करायचं
तरी करून घे. पण याला काय पस्तीस हजार तर घेतात, कोण अडतीस हजार घेतात.
ते हे पण टाकलं.
हे हार्टवर इन्फेक्शन होतं आहे हाताला टाक. नाही डॉक्टर पण काय करणार, शरीरानं साथ दिल्याशिवाय डॉक्टर काय करू शकत. डॉक्टरकडे काय आहे, डायलिसिस करणं हा एकच आहे आणि नुसतं युरिकचा युरिनचा चेक करणे आणि त्याच्यावर काय एक थोड्या गोळ्या टॅबलेट लिहून हे हे काय करणार आहे? काय किडनी त्याची काढून तुम्हाला देणार आहे? काय नाही. आपली किडनी आपल्याला साथ द्यायला पाहिजे, युरिन चालू व्हायला पाहिजे आणि बऱ्यापैकी आता युरिन चालू व्हायला म्हणून डेव्हलपमेंट झालं. बस. आई कुठून आलात, काय करतोय येऊन? तुला लाज वाटायला पाहिजे, तू मेडिकलमध्ये आहेस म्हटल्यावर काय खायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे कळत नाही का रे? मी चौथी पास आहे, मी शिकलेलं नाही, मी अडाणी आहे, मी व्यसनिक आहे का? असं देवानं कर्म काय पण भोगायचं द्या, भोगायला तयार आहे, पण मी माझ्या आपण कर्म करून भोगणार नाही. हा माझी बी माझी मी बी माझी पिढी मी बी पाळायला पाहिजे ना. मी माझं कर्म करून काही भोगणार नाही आणि तू काय देत असेल तर मी स्वीकारायला तयार आहे. मी व्यसन केलं नाही तर मला भोग का भोगायला? बरं आला तर त्याचा भोग भोगतोय मी, माझ्याकडून काय चूक करून भोगतोय का नाही? हे आपण आपला चूक करून भोगतोय आपण. आणि प्रत्येकाने खाणाऱ्याने ध्यानात ठेवा, आपण आपल्या आयुष्याची एक चूक करतोय आणि आपल्या मरणाची जिम्मेदारी आपणच उचलायला लागलोय, डॉक्टर आणि महाराज नाही. काय काय तो आई तिकडे का का पाठीमागे लागले? काय तुझं तुझं काय
त्यांनी येताना एक घेऊन
अगं बोल पाठवू ना तिला.
कोणाची गरज नाही. तुम्ही आई आहे ना, आणि त्याला कुठं आहे मुलगा तुमचा कोणाचा ह्याचा हे मी कुठल्याही प्रत्येक माणसाच्या कानावर जाईल एवढं मोठ्यानं बोलतोय, त्याला इथं आणून दाखवायला पाहिजे असं काय नाही. आणि सगळं घरबार रेशन कार्डच इथं लागत नाही, फक्त एक आधार कार्ड आणि बॅलन्स म्हणून पॅन कार्ड.
ढकलू नको ए, त्याला हात लावू नको, करंट लागतंय त्याला.
आई पॅन कार्डच आहे हो, आणि मेन आधार कार्ड हे आहे. डोकं दुखतं रे तुझं, इन्फेक्शन आहे बरं का थोडं, तिकडं पण इन्फेक्शन झालेलं आहे असं डॉक्टर म्हणतात. आणि त्याला रेडिएशन देता येते का मग? रेडिएशन द्यायला गेलं, रेडिएशन देता येते का बघ? रेडिएशन चालू ठेवलं.
मला वाटलं असते खाली त्याला काय.
लिंगायचं आणि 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 धनगर आहे. चप्पल काय अजून एकदा आणून दाखवा. पाच ते सात दिवसात. कवठे महांकाळ काय लय लांब नाही, फक्त बावीस किलोमीटर आहे. मी आता कवठे महांकाळला जाऊन आलो पावसा. बावीस किलोमीटर लय लांब नाही. आणि एकदा आणून पटकन.